नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे चरपे. दैनंदिन आरोग्य प्रश्नमंजुषेमधील आपला प्रश्न होता, हरितालिका तृतीया व्रत हे गर्भसंस्कारामधील बीजशुद्धी संस्काराशी निगडीत आहे का? तर होय, नक्कीच. ते कसे आपण बघूया. हरितालिका व्रता व्रतामधली आख्यायिका आपण ऐकतो की पार्वतीने व्रत करून, साधना करून शिवाची प्राप्ती केलेली आहे. यावरून आपल्याला एखादा निर्णय घेणे आणि त्या निर्णयाला चेस करणे, ध्येयनिष्ठा किंवा ध्येयपूर्तीसाठीचे प्रयत्न, घेतलेल्या निर्णयावर अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणे हा गुण आपल्याला पार्वतीचा यामधून दिसून येतो. <clears throat> उन्हाळ्यामध्ये लग्न झाल्यानंतर जे कपल्स असतात नवीन झालेले, ते संतती इच्छुक असतात आणि पावसाळ्यामध्ये या वातावरणामध्ये वाताचा प्रकोप झालेला असतो. वाताच्या प्रकोपामध्ये मनाची सैरभैर अवस्था वाढत असते. वाताच्या प्रकोपामुळे मनाच्या, बुद्धीच्या धी, धृती, स्मृती या कार्यांमध्ये बाधा येत असते. धी म्हणजे एखादा गोष्टीवर समग्र विचार करणे, सारासार विचार करणे. धृती परिस्थितीवर कमांड मिळवण्यासाठी घेतलेल्या निर्णयावर संयमाने स्थिर राहणे आणि स्मृती निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर त्याचे परिणाम हे दीर्घकालाकरता आपल्या मनामध्ये, बुद्धीमध्ये साठवून ठेवणे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये पावसाळ्यामध्ये वाताची गती वाढून धृती हे कार्य डिस्टर्ब होत असते. हरितालिका व्रताच्या आख्यायिकेनुसार उत्तम पती मिळावा म्हणून केलेलं हे व्रत जरी असेल तरीसुद्धा पार्वतीची कर्तव्य बुद्धी आणि तिची ध्येयनिष्ठा, त्या एखाद्या टार्गेटला चेस करण्यासाठी तिने घेतलेला निर्णय आणि संयम ह्या सर्व गुणांचा समग्र विचार आपण करून तो आपल्यामध्ये अवलंबून घ्यावा यासाठीचे हे व्रत असते. या दिवसांमध्ये गर्भधारणा होण्यासाठी, हिवाळ्यामध्ये सुदृढ गर्भधारणा होण्यासाठी या दिवसांमध्ये हे व्रत करून प्रत्येक स्त्रीने स्वतःला संपन्न करून घ्यावे. गर्भनिर्मिती होत असताना मातृज, पितृज, सत्वज, सात्म्यज, आत्म्यज आणि रसज या सहा भावांनी गर्भाची निर्मिती होत असते. मातृज अवयव हे रक्तज, रसज, शिवाय महत्त्वाचं म्हणजे यकृत प्लिहासोबत हृदय नावाचा महत्त्वाचा अवयव हा मातृज अवयव असतो. हृदयाच्या ठिकाणी मन वास करते. आईपासून बाळाचं हृदय निर्माण होतं, आईपासून बाळाचं मन निर्माण होतं. शिवाय आईने घेतलेल्या आहाराचा परिणाम, रसज धातूंचा परिणाम हा गर्भाशयावर, गर्भावर होऊन बाळाच्या आत्मज्ञानावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून या दिवसांमध्ये आईचे मन संयमित होणे, स्थिर होणे या गोष्टींचा परिणाम तिच्या बाळाच्या मनावर होणार आहे, बाळाच्या बुद्धीवर होणार आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीने हरितालिका तृतीया हे व्रत आपल्या बाळाला उत्तम मन आणि उत्तम आरोग्य देण्यासाठी जरूर करावं. धन्यवाद.